तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. आता माहिती मी रोज भाजीपाल्याचे अपडेट भाव टाकत असतो. तर आपण आलो शेतामध्ये एक शेतकऱ्याची आज मुलाखत घेणार आहे. त्यांनी लावलेली वैशाली टमाटे व वैशाली टमाटे लावल्यापासून निघूपर्यंत की यांना टोटल किती खर्च होतो, अर्धा एकर त्यांना प्लॉट लावलेला आहे, तर अर्धा एकरमध्ये किती प्रॉफिट होतं, आजचा व्हिडिओ त्याच्यावरती असणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लक्ष देऊन पहा आणि खरंच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता शेतकरी त्यांचं संपूर्ण नाव जाणून घेऊ. सर्वात पहिले आपलं नाव वगैरे सांगून घ्या.
नाव विजय आंबोरे, गाव डोणगाव, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
जिल्हा जालना. तर आपण ते टमाट्याचं पीक घेतात, ते किती वर्षापासून सध्या टमाट्याचं पीक वगैरे घेतात आपण शेता शेतामध्ये लावतो?
सहा ते सात वर्षापासून घेतो.
सहा ते सात वर्षापासून दरवर्षी आपण टमाटे लावतात.
हो.
तर म्हणजे दरवर्षी टमाट्याचे पीक असतं ते उन्हाळीच घेतात का बरसातीमध्ये पण लावतात?
दोन्ही पण घेतो उन्हाळ्यात.
दोन्ही सीझनमध्ये टमाटे तुम्ही पीक लागवड करतात.
हा.
सध्या जे टिम टमाट्याचं पीक आहे भावामध्ये कसं असू शकतं सध्याला, काय भाव चालू आहे टमाट्याच्या पिकाला जो जुलै महिन्यामध्ये?
भाव सध्या तरी हजार बाराशेपर्यंत चालू आहे.
हजार बाराशे पर्यंत चालू आहे.
हा.
म्हणजे आता कुठेतरी भाव वाढायला परत सुरुवात झाली आहे.
सुरुवात झाली.
सध्या तुम्ही बघू शकता वरतून सध्या पाऊस वगैरे पण चालू आहे व आज त्यांचा प्लॉट आपण डायरेक्टली शेतामध्ये पाहायला आलेलो आहे. तुम्ही बघू शकता प्लॉटची क्वालिटी एकदम शानदार यांची झालेली आहे. तर जी प्लॉटची क्वालिटी नेमकीच तुम्ही बघू शकता, साईडला थोडे कच्चे टमाटे लागायला सुरुवात झालेली आहे. तरी टमाटे आपला जो प्लॉट आहे आता किती महिन्यात झालेला आहे कम्प्लीट?
सव्वा दोन महिन्याचा.
सव्वा दोन महिन्याचा. तर जेव्हा आता किती प्लॉट लावला तुम्ही टोटल?
अर्धा एकर.
अर्धा एकर. तर अर्धा एकर टमाटा जो तुम्ही बघू शकता बांधणी वगैरे यांना शानदार अशी प्रगती केलेली आहे. तर अर्धा एकर प्लॉटमध्ये ज्यावेळेस तुम्ही टमाटे लागवड केली होती तेव्हापासून तर आता अडीच महिने झाले टमाट्याला, तर किती खर्च आलेला आहे एक अंदाजे आपला?
हा. आतापर्यंत तरी अठरा ते वीस हजार रुपये आलेला आहे.
अठरा ते वीस हजार रुपये आपला खर्च झालेला आहे.
हा.
म्हणजे लावणी बसून तर टोटल आपली मल्चिंग वगैरे जे काय असेल ते सर्व औषध फवारणी वगैरे.
हा, सर्व खर्च. हा.
तर सध्याला बरसात तुम्ही बघू शकता वरतून पाऊस चालू आहे, ते पावसामध्ये जास्त फवारणी घ्यावं लागतं, कशी
पावसामध्ये जास्तच घ्यावं लागते.
जास्त घ्यावं लागते का?
हा.
टमाट्याचे आता अडीच महिन्यामध्ये पीक निघायला सुरुवात होतं का तीन महिने कंप्लीट लागतील टमाटे निघण्यासाठी?
तीन तीन महिने.
तीन महिने.
हा.
तर खर्च केव्हा असतो? बरसातमध्ये जास्त खर्च असतो, उन्हाळी खर्च?
उन्हाळी खर्च जास्त असतो, पण बरसातीमध्ये पण असं जर वातावरण असलं की खर्च वाढतोच.
उन्हाळी खर्च हा. तर जेव्हा समजा जास्त पाऊस वगैरे झाला तेव्हा कुठेतरी आपल्या टमाट्याला परत भाव वाढायचा चान्स येतो,
हा चान्स तर असतात भाव वाढायचे.
पण माल खराब होण्याचे पण त्याचे जास्त चान्स असतात.
माल हा जास्त चान्स असतात.
तर ठीक आहे. तर सरासरी आता तुम्हाला एक अठरा ते वीस हजार रुपये टोटल खर्च आलेला आपला निघोपर्यंत.
हा, निघेपर्यंत.
इथून पुढे तुम्हाला अपेक्षा काय, समजा मिनिमम आपल्या टमाट्याला काय भाव भेटला पाहिजे? आता समजा तुमचा महिना जुलै महिन्यामध्ये सुरू व्हायला लागले तर ऑगस्ट महिन्यामध्ये टमाटे तुमचे सुरू होतात. तर ऑगस्ट महिन्यामध्ये सर्वात पहिले तोडा जे सुरू होईल तुमचा, तेव्हा तुमची एक अपेक्षा काय की टमाट्याला आमच्या काय भाव भेटला पाहिजे?
हम्म. काय एक भेटायला अपेक्षा तर गंज असती, पण तरी बी सरासरी यापर्यंत तरी हा चालू भाव तरी टिकून राहिलेले पाहिजे.
हा, शेतकऱ्याची अपेक्षा असती पण मार्केटच्या हिशोबाने जसं सध्या जे शेतकऱ्याचं म्हणणं चाली भाव सध्याला आठशे हजार रुपये चाली भाव जो सुपर माल असतो त्याला मित्रांनो आठशे ते हजार रुपये मार्केटमध्ये तुम्हाला दाखवला जातं, आठशे ते हजार रुपये टमाटे विकतात.
हा.
पण ते टमाटे कोणत्या विकतात? जे डॉलर टमाटे आहे, जे सुपर टमाटे आहे नऊशे आठशे रुपये हजार कॅरेट विकतो, तो एकदम छाटली गेला माल असतो तो आठशे नऊशे हजार विकतो. जो साधारण माल आहे पाण्या पावसामुळे मालाची क्वालिटी काय होतात, खराब होतात, फुटतात. शेतकरी ते बाजारामध्ये आपल्या शेतामध्ये फेकून देतात व जो मार्केटमध्ये छाटून माल आणतात तो हजार ते अकराशे रुपये दरम्यान विकतो. शेतकऱ्याचं म्हणणं आहे आपल्याला टमाट्याला हजार ते अकराशे रुपये दरम्यान तरी भाव भेटला पाहिजे, तेव्हा शेतकरी कुठेतरी समाधानी आहे. तर तरी पण आपल्या टमाट्याचं उत्पादन जर सातशे ना आठशे रुपये जर गेलं तर तरी अर्धा एकरमध्ये आपलं उत्पन्न किती निघू शकतं?
एक अंदाज
मध्ये तरी त्या अडीच तीनशे कॅरेट निघलं तरी सात तरी दोन सव्वा दोन लाखापर्यंत तर होऊ शकतं.
तर अडीच तीनशे जर कॅरेट विकलं तर सातशे ते आठशे पर्यंत समजा आपल्या सव्वा दोन लाख दीड लाख तरी उत्पन्न होऊ शकतं.
होऊ शकतं.
तर आपला जो प्लॉट आहे सध्या तुम्ही बघू शकता, तर हे डाग वगैरे असे कशामुळे झाले, याला काय म्हणतात? हे जे डाग आलेले याच्यामध्ये पांढरा शिबादा
करपेल त्याला ते हेच आहे, करप्या.
करपा, सध्या जे पावसामध्ये येतो म्हणजे करपा येतो सध्याला मारावती का, तर याच्यावरती फवारणी वगैरे चालली असेल ना?
हम्म हम्म. हा, फवारणी चालू आहे ना तरी पण.
ठीक आहे, बघू शकता सध्याला पावसामुळे जे काय सध्याला करपा आलेला आहे, यांचंच नाही खूप शेतकऱ्याचे असं जे काय प्लॉट खराब झालेले व प्लॉट खराब झाल्यामुळे त्यामुळे कुठेतरी आपल्या टमाट्याला परत भाव वाढायला सुरुवात झाली. मागे मी व्हिडिओ बनवला होता, सातशे आठशे टमाटे आपले जुलै महिन्यात विकण्याची शक्यता आहे, पण अचानक वातावरणामुळे बदल झाला, बदल झाल्यामुळे टमाट्याच्या भावामध्ये पण वाढ झालेली आहे. आणि शंभर टक्के इथून पुढे पण तुम्हाला ऑगस्ट महिन्यामध्ये टमाटे आपले हजार अकराशे किंवा बाराशे रुपये टमाटे विकू शकते. आणि वेळ आली जर पाऊस असा राहिला तर टोटल भाजीपाल्याला पण भाव येऊ शकतो, तुम्ही बघू शकता. तर अशा पाने शेतकऱ्यांनी लागवड केली तर आपला टमाटर समजा अचानक जर कुठेतरी भाव पडले तीनशे अडीचशे रुपये चारशे रुपये दरम्यान जरी टमाटे विकले तरी एक तेव्हा कसं तरी पुरू शकता का तुमचे वैयक्तिक अंदाज?
ते का आता लावलेलं आहे, पुरू शकतच म्हणल्या जाईन, काहून की ते अं, खर्च निघून तरी बी लाखभर रुपये जर वाचले तर पुरू शकतं.
तरी समाधानी शेतकरी समजा.
हा, समाधानी.
ठीक आहे, अजून कोणतं पीक घेता आपण भाजीपाला विषय?
मिरची आहे, अद्रक आहे.
मिरची, अद्रक आणि परत कोथिंबीर भाजीपाला यांची लागवड केली होती का?
हा, त्याची पण लागवड केली ती.
ठीक आहे, तर भाजीपाल्याचं एक पीक कसं वाटतं तुम्हाला सरासरी?
सरासरी भाव जर असा असला मार्केटमध्ये तर चा पुरवडतं, म्हणजे चांगलं आहे.
ठीक आहे, ठीक बघू शकता वरतून वगैरे पाऊस वगैरे चालले, प्लॉटाची क्वालिटी एकदम शानदार आहे.
हा.
वाशिष क्वालिटी शानदार टिकण्यासाठी शेतकऱ्याला खूप सध्याला कष्ट वगैरे घ्यावं लागेल, याच्यावर फवारे वगैरे घ्यावं लागणार आहे, तरी पिकण्यासाठी अजून पंधरा ते वीस दिवस लागते. आणि सध्याला असं वातावरणामुळे काय टमाटे पिकाला लेट जाते, पिकण्यासाठी जरा वेळ घेतात टमाटे. व अशा वातावरणामुळे टमाट्याची बांधणी पण व्यवस्थित केल्या गेली पाहिजे. टमाटे बांधणी नाही केले टमाट्याचे प्लॉट जे का ते पडतात व खाली पडल्यानंतर टमाट्याला जास्त व्हायरस येतो, करपा वगैरे येतो. पण शेतकऱ्याची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, विजू आंबळे यांच्या शेतामध्ये आलेलो होतो आपण व त्यांनी चांगल्या प्रकारे आपल्या थोडक्यामध्ये माय मार्गदर्शन चांगले केले व टमाट्याची क्वालिटी पण जे काही शानदार टिकून ठेवलेली आहे तुम्ही बघू शकता. दरवर्षी जे टमाटे लावतात तो टमाट्याची बांधणी पण व्यवस्थित केली गेलेली आहे व औषध फवारणी याची खूप महत्त्व असतं. टोमॅटो वेळाची वेळ औषधे फवारणी जर केली तर मालाची क्वालिटी एकदम शाईन असते. शेतकऱ्याचं जीवन म्हणजे एक संघर्षाची कहाणी. जो शेतकरी संघर्ष करून त्याला शंभर टक्के कुठेतरी फळ भेटत असतं. पण काही वेळेस काय असतं, निसर्गावर पण अवलंबून असतं. जास्त जर वारं वगैरे वगैरे पाऊस वगैरे झाला ते पण आपल्या हातात नसतं, प्लॉट पूर्ण बसून जातो. व जास्त जर टमाट्याचा माल लागला व वारंवार पावसामुळे बांबू पडतो.
तर मित्रांनो पावसामुळे
जुने प्लॉट होते का शेतकऱ्याचे जुना माल चालू होता तो माल आहे पावसामुळे खराब झालेला आहे. जो नवीन माल आहे तो सुरू होतो शेतकऱ्याला, त्यांना चांगला तर भाव भेटण्याची एक शक्यता असते. ऑगस्ट महिन्यामध्ये सध्या टमाटे विकणं बाराशे तेराशे दीड हजारपर्यंत विकण्याची शक्यता आहे. कारण की कन्नड साईडला तुम्ही बघू शकता, अमरावती साईडला, नाशिक साईडला टमाट्याचे खूप सारे नुकसान झालेले आहे. व तिकडचा माल आपल्या इकडे येत जाईल, पण आपल्या इकडचा माल सध्या बाहेर ट्रान्सपोर्ट केला जातो. त्यामुळे इथून पुढे टमाटा शंभर टक्के भाव वाढायचे चान्स आहे. फक्त टमाट्याची काळजी वगैरे घ्या, व्यवस्थित फवारण्या वगैरे करा व टमाटे घ्या. बरसातीमध्ये काय असतात, पाऊस वगैरे जास्त पडल्यानंतर टमाटे फुटतात व टमाटे चिरल्या जातात. तर मित्रांनो, शानदार प्लॉटी प्लॉट आपला विजू आंबोरे यांच्या शेतामध्ये आपण पाहणी करायला आलो होतो. यांनी थोडक्यात माहिती दिलेली. त्यांचं म्हणणं आहे की टमाटे सरासरी सातशे आठशे रुपये जर गेले, तीनशे कॅरेट आपल्या अर्ध्या एकरमध्ये निघू शकते. म्हणजे दोन लाख ते किंवा सव्वा दोन लाख रुपयांच्या शेतामध्ये होऊ शकतात व चारशे रुपये टमाटे जर विकला तरी एक ते दीड लाख रुपये होऊ शकतात. म्हणजे शेतकरी समाधानी आहे, कारण की समाधानी नाही म्हणतात, शेतामध्ये माल लावला आहे व त्याला जसा भाव भेटला तसे शेतकरी समाधान करून घेतो.
आणि शेतकरी मित्रांनो, खूप सारे शेतकरी असतात, जसं मी व्हिडिओमध्ये त्यांची मुलाखत घेतली, सगळ्याचा फोकस फक्त त्यांच्या पैशावरती होता. या अर्ध्या एकरमध्ये किती एक लाख होतात का दीड लाख होतात उत्पादन. पण मित्रांनो, ते उत्पादन करण्यासाठी त्यांना किती कष्ट घ्यावं लागले, त्याच्यामध्ये त्याची पाठीमागची किती मेहनत होती. माझा पाच मिनिटं सहा मिनिटं व्हिडिओ काढून ती ती मेहनत तुम्हाला मी शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता, बारशांमध्ये टमाटे लावले, टमाटे बारशांमध्ये तोडले व शेताच्या पाठीमागं शेताच्या वावराच्या बाहेर टमाट्याचे कॅट उच पंचवीस किलोचं वजन असतं, ते कॅट बाहेर काढणं, वीस ते पंचवीस कॅट बाहेर काढून ते मार्केटमध्ये सकाळी न्यावं लागते. सकाळी नेण्यासाठी तुम्ही बघू शकता, शेतकऱ्याला सकाळी पाच ते सहाला उठावं लागतं, तर कुठेतरी मार्केटमध्ये पा सहा वाजता सात वाजता जातो, तेव्हा कुठेतरी बीट होती. म्हणजे खूप सारे कष्ट करावं लागते, तेव्हा कुठे ते आपलं कष्टाचं फळ हातामध्ये भेटतं. त्यावेळेस कुठेतरी दोन ते दीड लाख रुपये आपल्या हातामध्ये पडतात. खूप सारी मेहनती मित्रांनो, व मेहनतीचं फळ शंभर टक्के तुम्हाला भेटतं. तर चांगल्या प्रकारे त्यांनी आपलं मार्गदर्शन केलं, चांगल्या तऱ्हेने सांग माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच्या मागे सोडून खूप सारे कष्ट आहे. पण मित्रांनो, टमाट्याचं पीक हे सरासरी पुरतं दोनशे अडीचशे रुपये जरी कॅट जागेवर टिकलं तरी टमाटे पुरतात. फक्त त्याला सरासरी जागेवर माल सेल झाला पाहिजे व मार्केटमध्ये गेल्यानंतर चारशे तीनशे विकायला पाहिजे. कधी कधी काय होतं, शंभर दीडशे पण टमाटे विकत नाही. खूप सारे आपण बघितलं असेल पाण्यामागे टमाटे फुकट भाव पण फेकावं लागतात व टमाट्याला जर भाव आला शंभर टक्के टमाट्याचे पैसे होतात. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच नवीन व्हिडिओमध्ये. जालनाकर.